नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत प्रोव्हिडंट फंड खातेदारांसाठी घेतलेल्या निर्णयाबाबत. E P F O खातेदारांना लवकरच स्पेशल ATM कार्ड मिळणार आहे. तर E P F O म्हणजेच एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन खातेदारांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे खातेदारांना ATM कार्ड दिलं जाईल. हे कार्ड E P F O खातेदारांना त्यांच्या प्रोव्हिडंट फंड आणि pension खात्याची सोपी आणि जलद ऍक्सेस मिळवून देईल. तर पाहूयात E P F O खात्याचे फायदे काय. E P F खातेदार हे कर्मचारी असतात आणि त्यांचं वेतन हे त्यांच्या E P F खात्यात जमा केलं जातं. E P F, employees provident fund, हे एक निवृत्ती बचत योजना आहे, ज्यामध्ये कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही योगदान देतात. आता पाहूयात ATM कार्डची आवश्यकता आणि फायदे काय आहेत. आतापर्यंत काय होतं की E P F O खातेदारांना त्यांच्या पी एफ किंवा pension खात्यातील पैसे काढण्यासाठी बँकेच्या माध्यमातून किंवा E P F O कार्यालयाच्या मार्गाने ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागायचा. आता ATM कार्ड मिळाल्याने खातेदारांना त्यांच्या पी एफ आणि pension खात्यांतील पैसे सोप्या पद्धतीने काढता येतील आणि त्यांना बँकिंग सेवाचा उपयोग अधिक सुलभ होईल. हे कार्ड खातेदारांना ATM किंवा P O S, point of sale टर्मिनल्सवर वापरण्याची सुविधा देईल. तर हे ATM कार्ड वापरल्यामुळे सुरक्षितता वाढेल, कारण खातेदारांना त्यांच्या पैशांचे अधिक सुरक्षित आणि खात्रीलायक व्यवस्थापन मिळाले. स्मार्ट कार्ड वापरल्यामुळे पैसे काढताना धोका कमी आहे आणि खातेदारांना वित्तीय व्यवहार अधिक सुलभ होईल. पाहूयात यामुळे होणारी साधी अर्ज प्रक्रिया. तर E P F O खातेदारांना ATM कार्ड मिळवण्यासाठी साधी आणि सोपी अर्ज प्रक्रिया करण्यात येईल. खातेदारांनी त्यांचे E P F O खाते आणि केवायसी कंप्लीट केल्यानंतर त्यांना कार्ड मिळवता येईल. कार्ड वितरणाची प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने असल्यामुळे खातेदारांना योग्य मार्गदर्शन होईल. त्याचप्रमाणे pension आणि पी एफ काढण्यासाठी बँकिंग सुविधांची सोय होईल. यामुळे E P F O खातेदारांना त्यांच्या निवृत्ती निधी काढण्यासाठी सुविधाजनक आणि त्वरित सेवा मिळेल. आता पाहूयात हे ATM कार्ड कसे कार्य करेल. पहिलं म्हणजे E P F O खातेदारांना ATM कार्ड मिळाल्यानंतर ते ATM मशीन किंवा पीओएस टर्मिनल्स वापरून त्यांच्या पी एफ आणि pension खात्यातून पैसे काढू शकतील. यामुळे खातेदारांना त्यांचा निधी सहजपणे बँकिंग सिस्टीमद्वारे उपलब्ध होईल. E P F खातेदारांना साध्या बँक खात्यांप्रमाणे ATM कार्ड वापरण्याची सुविधा मिळेल. त्यामुळे त्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन वापरासाठी खात्यातून पैसे काढणे अधिक सुलभ होईल. pension लाभ घेणाऱ्यांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ते निवृत्ती निधीच्या रकमेवर सहजपणे ऍक्सेस मिळवू शकतील. तर या ATM चे सुरक्षितता सुनिश्चित करण्याचे उपाय काय? ATM कार्डसाठी पिनकोड किंवा O T P ची गरज असते, ज्यामुळे खात्याच्या सुरक्षिततेची खात्री मिळवली जाते. हे कार्ड स्मार्ट कार्ड असू शकतं, त्यामुळे खातेदारांची माहिती सुरक्षित राहील. पाहूयात अर्ज प्रक्रिया आणि वितरण काय. अर्ज प्रक्रिया अधिक सुलभ करण्यात येईल, ज्यामुळे खातेदारांना ऑनलाईन अर्ज करून कार्ड मिळवता येईल.
केवायसी प्रक्रिया पूर्ण केल्यावर आधारित कार्ड वितरण होईल. खातेदारांनी त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्रे सत्यापित केली असल्यास त्यांना हे कार्ड मिळवता येईल. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर जवळच्या नोकरदार व्यक्तीला ते शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.